बैल पोळ्याच्या दिवशी ना प्रत्येक बैल त्याच्या मालकाला म्हणत असेल, मालक मालक मला पुरणपोळीचा नैवेद्य नाही दिला तरी चालेल, मालक माझी तुम्ही पूजा नाही केली तरी चालेल, मालक मला आजच्या दिवशी आराम नाही दिला तरी चालेल, मालक फक्त एकच करा, मालक मला कत्तलखान्यात देऊ नका, मालक मला कत्तलखान्यात मरायचं नाही हो, मी कत्तलखान्यात मरू शकणार नाही. प्रत्येक बैल आपल्या मालकाला हेच मागणं बैल पोळ्याच्या दिवशी करत असावा. म्हणून माझी प्रत्येक शेतकरी राजाला विनंती आहे, आपण आपल्या बैलावर खूप प्रेम करतो, ते प्रेम आपल्याला जपायचंय आणि आपल्या बैलाला कधीच कत्तलखान्यात देऊ नका.
माणसा आता तरी माणसात ये माणस.
बैल पोळ्याच्या दिवशी ना प्रत्येक बैल त्याच्या मालकाला म्हणत असेल, मालक मालक मला पुरणपोळीचा नैवेद्य नाही दिला तरी चालेल, मालक माझी तुम्ही पूजा नाही केली तरी चालेल, मालक मला आजच्या दिवशी आराम नाही दिला तरी चालेल, मालक फक्त एकच करा, मालक मला कत्तलखान्यात देऊ नका, मालक मला कत्तलखान्यात मरायचं नाही हो, मी कत्तलखान्यात मरू शकणार नाही. प्रत्येक बैल आपल्या मालकाला हेच मागणं बैल पोळ्याच्या दिवशी करत.